APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
पीक विमा दसऱ्यापूर्वी दिला नाही तर काळी दिवाळी पीक विमा कार्यालय येथे साजरी करणार, प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे, पदाधिकारी, शेतकऱ्यांचे अल्टिमेटम. तहसील कार्यालय येथील तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या दालनात चर्चासत्र सभेत सहाय्यक निबंधक योगेश लोटे यांनी सोयाबीनच्या खरेदीसाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली, तसेच राज्य व केंद्र सरकार पीक विमा खरीपाची व रबी प्रीमियमची रक्कम लवकरच पीक विमा कंपनीला देतील व शेतकऱ्यांना पीक विमा लवकरच देण्यात येणार, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी विठ्ठल गोरे यांनी दिली. यावेळी जे मागण्या केंद्र व राज्य सरकारच्या अधीन असल्याने त्यांचा पाठपुरावा करावा लागेल, असे आश्वासन तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी दिल्याने गुरुवार 3 ऑक्टोंबरपासून सुरू होणारे ठिय्या आंदोलनाला स्थगिती दिली.
आपण शासनाला 3 तारखेचा अल्टिमेटम दिला होता की बा नाफेडची खरेदी सुरू झाली पाहिजे, या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना खरीपाचा व रब्बीचा पीक विमा भेटला पाहिजे. त्यानंतर आपला होता कंपाऊंडचा विषय. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा विषय होता आमचा वृद्ध शेतकऱ्यांना, शेतमजुरांना 10,000 रुपये पेन्शन चालू झाले पाहिजे. व आता हे जे आपल्या मूर्तिजापूर तालुक्यात ढगफुटी झाली आहे अकोली गावाला, या गावाच्या ज्या शेतकऱ्यांची पोर्टलवर पीक विम्याची नोंद झाली नाही त्या शेतकऱ्याकरता शासनानं 3 दिवसाची मुदतवाढ देऊन आज, उद्या, परवा 3 दिवसात प्रत्येक शेतकरी हा पोर्टलवर त्याच्या ढगफुटीची पीक विमा नुकसानीची नोंद करणार आहे. हा एक महत्वाचा मुद्दा सॉल्व्ह झाला आहे. आज आम्ही सांगताना महत्वाची गोष्ट हे सांगणार आहोत की शासनाला आम्ही आज मीटिंगमध्ये कळवलं आहे की बा जर तुम्ही आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकरी शेतमजुरांना पेन्शन व पीक विम्याचे पैसे आमच्या खात्यात रब्बी खरीपाचे व 25% अग्रिम जो मूर्तिजापूर तालुका ओला दुष्काळ घोषित करून जर मिळाला नाही तर आम्ही सर्व शेतकरी लोक विमा कंपनीच्या ऑफिसवर दिवाळीच्या दिवशी काळी दिवाळी साजरी करण्याकरता बहुसंख्येने जाणार आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा फाळला आहे, ज्या ज्या शेतकऱ्याचं ढगफुटीचं नुकसान झालं आहे, ज्या ज्या शेतकऱ्याचं अतिवृष्टी नुकसान झालं आहे, या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं दिवाळीच्या दिवशी आम्ही आचारसंहिता पाहणार नाही, काहीच पाहणार नाही. आम्हाला जर शासन आमची दिवाळी काळी करत असेल तर आम्ही या शासनाची व या येणाऱ्या सगळ्या माणसाची दिवाळी पण काळी करण्याचा प्रयत्न करू. म्हणून शासनानं याची दखल घ्यावी किंवा दसऱ्याच्या पूर्वी सर्व लोकांच्या खात्यात पीक विमा, अतिवृष्टीची मदत, 25% अग्रिम व आमचं जे सर्व काही पेंडिंग कामं आहेत ते कामं आता पूर्ण करा. नाही तर या शेतकऱ्याच्या आज आलेल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने जाहीर करण्यात येते किंवा दिवाळीच्या दिवशी शेतकरी लोक काळी दिवाळी साजरी करण्याकरता पीक विम्याच्या ऑफिसवर जाणार आहे. हा आमचा शेतकऱ्यांचा जाहीर संकल्प आहे, याची शासनाने दखल घ्यावी.